नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक बा-, बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश होतो. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे ज्यामध्ये आपल्याला दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन करतोय. काल आपण बघितलं होतं कशा प्रकारे, अ, मार्केटमध्ये एक खालच्या बाजूला मुवमेंट झाली होती आणि काल मी तुम्हाला सांगितलं होतं जर समजा आजचा जो म्हणजे कालचा जो लो होता त्याच्या खाली जर ब्रेकआउट आलं तर आणखीन खाली आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल. आणि कालच्या व्हिडिओमध्येच मी क्लिअर सांगितलं होतं की ब्रेकआउट या शब्दाचा अर्थ असा आहे की ब्रे-, कारण ही जी आपल्याला लेवल होती ही लेवल आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची होती की ह्याच्या खाली ब्रेकआउट द्यायचा आहे म्हणजे त्या कॅन्ड त्या लेव्हलच्या खाली आपल्याला काय झालं पाहिजे, एक कॅन्डल क्लोज झाली पाहिजे, रेड कलरची कॅन्डल त्याच्या खाली क्लोज झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता आजची पहिली रेड रंगाची रेड कलरची कॅन्डल आपल्याला त्याच्या खाली क्लोज पण झाली आहे आणि त्या कॅन्डलचा जो लो आहे हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे तरच आपण असं म्हणतो की ही लेवल ब्रेक झाली. आणि हे काही मी आज सांगत नाहीये, अनेक व्हिडिओमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ही संकल्पना सांगितलेली होती की नुसती, आणि त्यावेळेला तुम्हाला इथे पण दाखवलेलं होतं की कशा पद्धतीने इथे खाली आलंय पण नंतर वर गेलं. तर त्यामुळे आपल्याला लेवल ब्रेक होण्यासाठी ह्या प्रकारचं सिस्टीम झाल्याशिवाय आपण लेवल ब्रेक झाली असं म्हणत नाही. तुम्ही इथे चेक करू शकता की ही रेड कॅन्डल बनली पण ह्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं काही ब्रेक केला नाही आणि त्यानंतर बाउन्स आला.
कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलंय, मार्केटचा लॉंग टर्मचा ट्रेंड हा डाऊन जरी असला तरी मार्केटमध्ये जसं तुम्ही इथे बघू शकता एक बाउन्स आला, बाउन्स आला, नंतर खाली आलं, तशा प्रकारचे मोठे मोठे बाउन्स येऊ शकतात हे मी कालच सांगितलं होतं. त्यामुळे आज जो बाउन्स आला हा बाउन्स एक अपेक्षित होता, कारण सध्या मार्केट व्होलाटाईल आहे. तुम्ही जर बघितलं, नऊ तारीख बघितली, दहा तारीख बघितली, अकरा तारीख बघितली तर तुम्हाला एक लक्षात येईल की एक एरिया आहे, ह्या एरियामध्येच आपल्याला पूर्ण वेळ मार्केट मुवमेंट करतंय. खाली येतं, वर जातं, खाली येण्याचा प्रयत्न केला, वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. एका एरियामध्ये व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. आणि असं झाल्यानंतर एक दोन तीन चार दिवस झाल्यानंतर मग मार्केट काय करेल, एका दिशेनं ब्रेकआउट देईल. आता हे झालं आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं. उद्यासाठी काही महत्त्वाच्या लेवल्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. उद्यासाठी महत्त्वाच्या लेवल्स काय आहेत, तर वरच्या बाजूला आपण जर बघितलं तर ही जी लेवल आपल्याला इथे दिसतेय म्हणजे पंचवीस हजार नऊशे पंधरा आणि त्याच्यावर पंचवीस हजार नऊशे सत्तेचाळीसच्या आसपास, म्हणजे हा जो हाय बनला होता इथे दहा तारखेचा, हा हाय आपल्याला फार महत्त्वाचा आहे आणि हा एरिया जो आहे हा आपल्यासाठी रेझिस्टन्स झोन असणार आहे. आता रेझिस्टन्स झोन आहे ह्याचा अर्थ हा कधीच ब्रेक होणार नाही असा आहे का? नाही. जर समजा त्याचा अर्थ असा असतो की जर समजा तो ब्रेक झाला आणि ह्याच्या वर टिकायला लागलं तर मग आपल्याला एक टेम्पररी तेजी सुद्धा बघायला मिळू शकते आणि त्यामुळे किंमत मग वरच्या दिशेनं जाईल. जोपर्यंत किंमत हा जो एरिया आहे ह्या एरियाच्या खाली आहे तोपर्यंत मार्केटमध्ये मंदी होण्याची पूर्ण शक्यता आहे. तर वरच्या बाजूला उद्या सकाळी ओपन झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, हा एरिया मार्क करून ठेवायचा आहे. पंचवीस हजार नऊशे पंधरा, पंचवीस हजार नऊशे सत्तेचाळीस पासष्ट ही जी किंमत आहे या दोन लेवल जर तुम्ही मार्क करून ठेवल्यात आणि चेक करायचं ह्याच्या वर जातंय का, टिकतंय का, बरोबर. ब्रेकआउट इथे सुद्धा असंच लक्षात घ्या की ग्रीन कॅन्डल बनली पाहिजे, त्याच्या वर क्लोज आली पाहिजे आणि त्याचा हाय ब्रेक झाला पाहिजे, तर आपण काय समजणार, मग इथनं वर ब्रेकआउट आलं. मग वर जात असताना सव्वीस हजार दहाचं सुद्धा आपल्याला टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतं आणि मग वरच्या दिशेची एक मुवमेंट आपल्याला चालू होऊ शकते. मात्र उद्या फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप झालं किंवा गॅप डाऊन झालं आणि खाली यायला लागलं तर उद्या आपल्याला इथे काय दिसतंय बघा, आजच इथे एम पॅटर्न तयार झालेला आहे. उद्या जर इथेच ओपन झालं कुठेतरी आणि खाली यायला लागलं आणि एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाला, आता इथे मी तुम्हाला परत जसं वरच्या बाजूला दोन लेवल दिल्या आहेत तसं इथे तुम्हाला खालच्या बाजूला सुद्धा दोन लेवल देतो. खालच्या बाजूला एक लेवल ऑलरेडी काढलेली आहे, दुसरी लेवल तुम्ही काय करू शकता, ही लेवल घेऊ शकता. आता काय करूया, ही आपण नॉर्मल लेवल काढू. आता इथे काय होईल, जर ह्या ह्याच्या खाली टिकायला लागलं म्हणजे ही लेवल कुठली आहे, पंचवीस हजार आठशे चाळीसच्या आसपासची लेवल आहे आणि ही लेवल कुठली आहे, अर्थात ही कशी आहे, जसं तुम्हाला मी दाखवतोय ही लेवल आणि ही लेवल ही आपल्याला प्राइस ॲक्शननुसार बनलेली लेवल आहे. पण ह्या ज्या लेवल दिसत आहेत तुम्हाला सगळ्या आणि ही खालची लेवल ह्या ॲस्ट्रोच्या लेवल्स आहेत. जर समजा ह्याच्या खाली टिकायला लागलं आणि पंचवीस हजार आठशे वीसच्या पुन्हा खाली गेलं तर मात्र काय होईल, पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि step by step step by step म्हणतोय लक्षात घ्या, डायरेक्ट नाही, स्टेप बाय स्टेप मग कदाचित हा लो सुद्धा ब्रेक करून ह्याच्याही खाली आपल्याला किंमत जाऊ शकते. म्हणजे उद्या आपल्याला सकाळी वाट कधीपर्यंत बघायची आहे, हा झोन ब्रेकआउट करून वर जातोय का, का हा झोन ब्रेकआउट ब्रेकडाऊन करून खाली जातोय याची वाट बघायची आहे. तोपर्यंत आपल्याला in between no trading zone आहे आणि ज्या दिशेनं जाईल त्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. तर माझ्यामते तुम्हाला आता सर्व संकल्पना समजल्या असतील, या लेवल लक्षात आल्या असतील. ह्या लेवलवर उद्या लक्ष ठेवा आणि काय होतं ते लक्षात घ्या आणि त्यानुसार आपल्याला पुढचं विश्लेषण करता येईल. तर हे झालं बँक सॉरी निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही गेलात तर बँक निफ्टीमध्ये तुमच्या लक्षात येईल की दोन लेवल मी मार्क केल्यात बघा आणि त्या स्ट्रॉंग ह्यानं मार्क केल्यात. वरच्या बाजूला इथे जर तुम्ही बघितलं, इथे सुद्धा तेच झालं बघा, रेड कॅन्डल बनली, त्याचा लो काही ब्रेक झाला नाही आणि मग वरच्या बाजूला आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. तर इथे ही लेवल जी आहे म्हणजे आपल्याला जी प्राइस ॲक्शन मिळालेली आहे, हा स्विंग हाय जो आहे साधारणपणे एकोणसाठ हजार चारशे चाळीसची लेवल आहे, ही अतिशय महत्वाची आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला आणखीन खाली एक लेवल महत्वाची कुठची पाहिजे असेल तर तुम्ही समजू शकता की ही लेवल आहे. ओके, ह्या दोन लेवल जे आहेत म्हणजे आपल्याला काय होईल, हा एरिया जो आहे ना हा एरिया रेझिस्टन्स आहे, रेझिस्टन्स झोन आहे. म्हणजे किंमत जोपर्यंत ह्या एरियाच्या खाली आहे तोपर्यंत काय असणार, सेलिंगची शक्यता असणार. आणि सेलिंग कधी होऊ शकतं, ह्या दोन लेवलच्या खाली टिकल्यानंतर. पहिली कोणती आहे, एकोणसाठ हजार एकशे वीस, त्याच्या खाली आल्यानंतर एकोणसाठ हजार चाळीस आणि तुम्हाला एम पॅटर्न दिसतोच आहे. तुम्ही इथे चेक करू शकता की ह्या पद्धतीनं एम पॅटर्न बनताना दिसतोय. जर समजा ह्याच्या खाली जायला लागलं तर मग आपल्याला थोडंसं पहिल्या ह्या लेवलच्या खाली गेलं की अलर्ट व्हायचं आहे, ह्या ले-, खा-, लेवलच्या खाली गेल्यावर कन्फर्मेशन मिळेल आणि मग आणखीन खाली जाऊ शकतं आणि खाली जात असताना अठ्ठावन्न हजार आठशेची लेवल सुद्धा मग ह्या वेळेला ब्रेक होऊ शकते. तर अशा प्रकारे लक्षात ठेवा. मात्र काही कारणानं जर ह्याच्या वर जायला लागलं तर शॉर्ट टर्म मध्ये थोडीशी आणखीन तेजी पण होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ह्या पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीसाठी सुद्धा मी तुम्हाला कंप्लीट सेटअप दिलेला आहे, कोणत्या दिशेनं ब्रेकआउट होतं त्यानुसार आपल्याला विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं, अ, निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. सेन्सेक्सचं विश्लेषण करण्यापूर्वी मी तुम्हाला, अ, आपल्या चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगतो. आता तुम्ही काय करू शकता, आपल्या चॅनलला जॉईन बटन, चॅनलवर जॉईन बटन क्लिक करून आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आणि ह्या चॅनलच्या मेंबरशिपमध्ये आपण चार वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. पहिला ब्रॉन्झ मेंबरशिप आहे, एकोणसाठ रुपये दरमहा देऊन तुम्ही चॅनलचे मेंबर होऊ शकता. सिल्वर मेंबरशिप आहे एकशे एकोणीस रुपये दरमहा.
गोल्ड मेंबरशिप आहे आणि प्लॅटिनम मेंबरशिप आहे. प्रत्येक मेंबरशिपमध्ये काय काय आहे तर ते तुम्हाला तिथे यूट्यूबमध्ये दिसतंय. तुम्ही त्यानुसार काय करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीची गरज आहे विश्लेषणाची त्या पद्धतीची मेंबरशिप तुम्ही घेऊ शकता. याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला जो नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला याविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तर जे सदस्य ज्यांनी आपल्या ॲपमध्ये ऑलरेडी प्रीमियम मेंबरशिप घेतली आहे किंवा पेड कोर्सेसचा ॲक्सेस घेतला आहे त्यांना ही मेंबरशिप घेण्याची आवश्यकता नाही आहे. बाकीच्या सदस्यांनी ही बाकीचे सदस्य ह्या मेंबरशिपचा विचार करू शकतात. तर हे झालं चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुन्हा आपल्या मूळ विषयाकडे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे तशाच पद्धतीनं लेवल दिलेले आहेत. वरच्या बाजूला ही लेवल आहे, ही प्राइस ॲक्शनची लेवल आहे, ही लेवल आहे, ही आपल्याला ॲस्ट्रोची लेवल आहे. तर त्यामुळे हा वरचा एरिया जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, जोपर्यंत ह्याच्या खाली टिकतंय. आता हे दोन लेवल का आहेत, मगाशी सांगितले त्या पद्धतीनं लक्षात ठेवा. ह्याच्या वर जायला लागलं की थोडंसं सावध व्हायचं आणि ह्याच्या वर जायला लागलं की आपल्याला कन्फर्म होणार. म्हणजे एक असतं अलर्ट लेवल आणि एक असते ट्रिगर लेवल, बरोबर. इथे अलर्ट व्हायचं आणि इथे आपल्याला ॲक्च्युअल ट्रिगर होतो. म्हणजे इथनं वर जर जायला लागलं तर मग वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. खाली येत असताना मात्र आपल्याला ही लेवल जी आहे चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंच्याऐंशी ही फार महत्त्वाची आहे. ह्याच्या खाली जेव्हा आपण टिकायला लागेल त्यावेळेला एक सेलिंग येऊ शकतं आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला हा लो सुद्धा ब्रेक होऊ शकतो आणि चौऱ्याऐंशी हजारच्या दिशेनं मग सेन्सेक्समध्ये किंमत जाऊ शकते. त्यामुळे उद्याच्या दिवस आपल्याला थोडंसं कन्फ्युजन असणार आहे की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मुवमेंटची आपण अपेक्षा करू शकतो. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय. मात्र जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही मला सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनचा वापर करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब डाऊन बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.